नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि दोन तीन दिवस झाला व्हिडिओ नाही बनवलेला. चाकणला गेलो ताईकडे तेव्हा बनवला होता. त्याच्यानंतर चार पाच दिवस तिथंच होतो, कारण चाकणला जायचं कारण हॉस्पिटलला जायचं होतं म्हणून गेलतो, नाहीतर गेलो नसतो. खूप जण म्हणतात बाळ जावळाचं आहे, बाहेर जात नका जाऊ, तर एमर्जन्सी असेल तरच जातो, तसं आम्ही बाहेर जात नाही बघा. तर आता काय झालं आहे माहिती आहे का, थंडी खूप जास्त आहे आणि बाजूला शेत असल्यामुळे ना तर घर पूर्ण असं गार गार पडत आहे. तर ह्यांना म्हटलं की नाही का संध्याकाळचं थोडंसं शेक बनवा म्हणून, कोळसा वगैरे. तर ह्यांनी आज आहे ना लाकडं वगैरे आणले होते, गवरे आणले होते बघा इथं. हे करतात, अहो इकडं बघा व्हिडिओ बनवते.
हम्म. हम्म.
तर बाहेर पेटवलंय त्यांनी ते ह्याच्यामध्ये बघूला आहे ना, त्याच्यामध्ये लाकडं वगैरे जाळले, तर कोळसा तयार करतात ते. म्हटलं पिल्लूला पण थोडासा शेक होईल, कारण थंडी इतकी जास्त आहे आणि शेतामध्ये पाणी सोडलं ना तर थंडी आणखीन पडते, घर पूर्ण गार होते. म्हटलं संध्याकाळचं थोडं घरामध्ये पण गरम राहील आणि शेक घेतलेला पण चांगला आहे, त्यामुळं बनवलं आहे. आणि पिल्लू मांडीवर आहे बघा, त्याला झोपू नाही दिला आज शेक द्यायचा म्हणून, तर तो मांडीवरच आहे. अय काय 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 ओ ओ काय काय बोल ना. फॅनला बघून
त्याला झाकून घे काजल, झाकून घे आणि इथं बस इथं.
हा त्याला गुंडाळते ना मी बाहेर, कारण खूप जास्त थंडी आहे. चला मी बाहेर हे बसल्यात ना, मी दाखवते तुम्हाला शेक केलेला.
जाळा चालू आहे का तुला?
काय काय शेक घ्यायला जायचे ना पप्पाकडं. हो तो शेक केला तिथं. हो <laughs> हसतोय काय का धड काय काय.
हम्म?
तर चला, खूप दिवस झाले ह्यांना सांगत होते लाकडं आणा लाकडं आणा, आज फायनली आज आणलेत. आणि आज संध्याकाळी रोज सकाळ संध्याकाळ दोन टाईम शेक करायला लावून, कारण कंबर पण आहे ना खूप जास्त दुखते माझी पण, तर मी पण शेक घेणार आहे. तर चला बघत राहा आजचा व्हिडिओ. तुम्ही बघू शकता हे इथं थांबले आहे, इथं शेक केलाय बघा. हां पिल्लूला नाही घेत बाहेर, कारण लय गार आहे, पूर्ण शेत आहे ना बाजूला, बघू शकता कसं वाटतंय.
शेकायचं तुला? शेकायचंय का?
नाही निघत जास्त बाहेर.
काय शेक?
कोळसा होऊ द्या ना मग शेकन, घरात लय थंडी आहे बाहेर. यो
भिंतीच्या बाजूला घेतला तर वारा नाही लागत.
इकडं बघा काय ते तिकडं हो हो करतोय, फॅनला बोलतोय. फॅन बंद आहे ना, फॅन सोबत खेळत होते. तर अशी शेकोटी केली आहे, बघू शकता इकडं पूर्ण गार गार आहे पूर्ण, अंधारात नाही दिसत एवढं, पण पूर्ण शेत आहे ना बाजूला, त्यामुळे खूप जास्त थंडी आहे.
गार वारा सुटतोय बाहेर, बाहेर तर जास्त गार वारा आहे. हम्म.
गाडी इकडं लावले, इथं थांबलेत.
तू काहीच नाही बांधेल काजल, कानाला नाही, काही नाही, चप्पल नाही घातली, काही नाही.
अहो घरात होते ना, स्वयंपाक केलताना गरम झालता, सगळा धूर झालता, गरमीनं पूर्ण हे झालते म्हणून काढलं मी.
तरी पण तुम्ही मला बोलताय.
बोला बाहेर निघतच नाही अशी, पण घरातच असते मी दिवसभर. पिल्लू रडायला लागलं.
टाकू का पट्ट्या अजून त्या?
हां टाका, कोळसा बनवा जास्त, मग घरात घेता येईल त्याला, डायरेक्ट कॉटखाली ठेवता येईल. हे बघा इथं ठेवलंय त्यांनी. कितीच्या भेटल्या हो गौऱ्या सांगा बरं? गावाकडं फुकटमध्ये भेटतात ना?
हम्म.
सांगा कितीचं आणलंय सामान?
गौऱ्या दहा रुपयाला एक आहे.
एक दहा रुपयाला गौरी आहे इथं, आणि लाकडं फुकट आणले.
हम्म. टाकलं फुकट आणले,
<laughs> कस काय?
फर्निचरवाल्याकडून आणले.
हा का, बरं दिलं फुकटमध्ये, नाही तर देत नाही. एवढे मोठे लाकडं बघा फ्रीमध्ये दिले म्हणतात फर्निचरवाल्यांनी. आणि गौऱ्या आहेत त्या चार पाच आणलेल्या, दहा रुपयाला एक भेटली. बाळ बघा इथे झोप इथे झोपलाय तो, बघा करतायत. आमचं जेवण पण आत्ताच झालंय बघा, जेवण वगैरे झालं. किचनवरचं आवरलं होतं त्यांनी, आता पेपर वगैरे काढले. आणि पिल्लू रडत होता म्हणून मी त्याला घेतलं. मग जेवलेलं तिथे सामान होतं ते त्यांनी इथं आणून ठेवलं. तसे भांडे वगैरे सगळे मी घासून ठेवलेत. एवढा राडा नाही आहे आज, काय भूक पण नव्हती जास्त. दुपारचा थोडासा भात होता, मग ह्याचा मूग डाळीची खिचडी होती आणि आज संध्याकाळी भाकर केल्या थोड्याशा आणि मेथीची भाजी बनवली होती. माझी सगळ्यात आवडतीची भाजी मेथीची भाजी बनवली आणि थोडीशी डाळ बनवली होती, मुगाची डाळ मुगाची डाळ भाकर भात आणि असं जेवण झालं आजचं. जेवण झाल्यावर म्हटलं, आधीच म्हटले होते ते मी करतो, म्हटलं नको, जेवण झाल्याच्या नंतर मग निवांत बसू, मग डायरेक्ट झोपता येतं. आणि कसं कोळसा झाला थोडा की घरात घेता येईल म्हटलं, बाहेर तर खूप जास्त थंडी आहे. ताईकडून आलो बघा, चार पाच दिवस मस्त आराम झाला. तर आता घरी आल्यावरती <laughs> लय कंटाळा यायला काम करायचं. <laughs> तरी पण हे खूप मदत करतात आधीमध्ये कामामध्ये, तरी पण लय कंटाळा येतो बरं असा. आणि आता कंबर पण लय दुखते थंडीमुळं, टाक्याला पण थोडासा त्रास होतोच जखम आहे म्हणल्यावर. काय
जाड आहे तो, तुला शेकायचा तर शेकून घे तुला.
मला पिल्लूला नाही आणत मी बाहेर, रडाल तो आतमध्ये.
हां, त्याला नाही आणत, पण तू जरा हे घेऊन चप्पल घाल की ये.
धरा ना मोबाईल ना, असं घेते मी.
ते नको, ती मोबाईल तिथे उडी किती.
ह्या बघा इथं बसलेत, भारी वाटतंय हो.
तेच म्हणलं तुला घे, चल चप्पल घाल.
चप्पल घालू का? हे ऐकणारच नाही मला, वराडतात. चप्पल घालून जाते, बाहेर जायची गरजच नाही ना, चप्पल पण कॉटच्या खाली असतात. ठेवलं सगळं तिकडे. पिल्लू खेळतोय, पिल्लूचं काय टेन्शन नसतं. मग फॅन सोबत एकटंच बडबड करते, हु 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 हुंकारे टाकतं, खेळतं मस्त. ऐ अहो दिसा ना की.
हम्म. दिसतंय.
त्यांनी पण जॅकेट घातलं, मी पण जॅकेट घातलं, फक्त कानाला नाही बांधलेलं. आता सोडलेलं घरात सगळा दूर दूर झालता. अय्यो भरपूर कोळसा केला तुम्ही.
या या वर्षी प- हिवाळ्यात पहिली शेकोटी.
हा <laughs> आणि ह्यावेळेस गरज पण आहे जास्त.
शेकोटी पहिली शेकोटी.
हा, आपल्या पुण्यामध्ये असं जमत होतं करायला, आपल्या पिंपरी चिंचवडला.
नाही.
इकडं मोकळं आहे म्हणून, नाही तर कुठं जागा होती शेकोटी करायला आणि काय करायला. सकाळचं ऊन भेटलं बस तेवढंच. अ काय करताय? पाय बघा कसे करते ते. होय होय, चटका बसेल ना.
शेकोटी ती तू शेक असे, तुला गरज आहे अशी शेकायची.
<laughs> नाही बाबा, अहो मी कोळशावर शेकल ना मग.
तुला गरज आहे शेकायची.
मी कोळसा कोळसा झाला आणि मग शेकल. बसू खाली.
तुला आजच नाही तुला खाली बसायला.
कसे बोलता हो, व्हिडिओ चालू आहे, मला तुम्हाला वाटते का काही व्हिडिओ?
होय, मला वाटलं बंद केला.
हा एवढे लोक बघते ना, असं बोलता का मला? हे लय ओरडतात मला असं, म्हणजे म्हणतात सर्दी होईन पिल्लूला म्हणून ओरडतात, बाकी काही नाही.
बस झालं ना एवढा
हा अहो, पेटू द्या ना ते लाकडं जळू द्या की.
गरम राहील ना ते.
बरं वाटलं राव भरपूर. ते घमेलं आहे ना ते त्याच्यासाठीच आणलं होतं.
ते बी लाकूड म्हणजे लाकडा ते यायची नाही आपले, प्लायवूड आहे ते.
मग कसले प्लायवूड आहे ना, असू द्या काही बी, कोळसा तर होतोय, कोळसा तर होतोय ना.
हम्म. पट्ट्या चिपकलेल्या आहे, पट्ट्या. बाळ
कॅमेरा कसा पण दूर राहिले. गरम लागतंय जरा, बरं वाटायला लागलं. घरामधल्या थंडी वाजत होती.
तो काय करतोय बघ.
खेळतोय तो, त्याला गुंडाळलंय ह्याच्यामध्ये ब्लँकेटमध्ये खेळतोय.
उलटी बिलटी कुठे?
नाही एकटंच खेळतो. पिल्लू पिल्लू. तर पिल्लूची आपण कुंडली वगैरे बघितली बरं का. तर पवरून नाव सांगितलंय आणि श्रवरून नाव सांगितलंय ब्राह्मणाने, है ना?
हम्म.
तर बघू आता नामकरण करायचंय.
ते बघ आग बघ कशी आहे, बघ कसं होतंय बघ खाली.
काय झालं हे?
तेच तर त्याच्यात त्याला त्याला असं
काय होतंय ते? ह्याच्यात नाही दिसणार,
ते जळतंय काय?
काय माहिती. उडणार नाही ना फाचत बघलं ते
नाही, त्याला पेट्रोल लागलेलं असेल साईडला.
बाबा.
ते वाऱ्यामुळे होते. रडतोय तो.
काय रे बाळ, काय रे बाळ? पिल्लूचं नामकरण करायचंय लवकरच. आता बघू नाव सर्च करतो. प आणि श्रवरून सांगितलंय नाव, तर बघू सर्च करतोय लवकरच. नाव सांगू आणि फेस पण दाखवू त्याचा. नामकरणच्या दिवशीच फेस दाखवणार आहे, जास्त आता वाट नाही बघायला लागणार.
कान वगैरे टोचले तर मस्त दिसतोय जरासा.
हम्म.
मला दम लागला तिथून इथं. थंडीमुळे ना आता कंबर पण लय बेकार दुखते, काम नाही करू वाटत आहे.
घरात घरामध्ये गरम आहे ना तरी? हे?
हो काय कुठं थंड आहे, रात्रीचं जास्त थंड पडतं.
घरात गरम आहे म्हटलं.
तर खिडकीचं असं हे आहे ना भेग, तिथून हवा येते.
हो ना. हो ना.
ओ काय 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 हो नाही गुंडाळलं ना तरी आणा ना शेक देऊ ना थोडा.
थंडी वाजते वाटत त्याला.
ते वव्याचा पण शेक द्यायचा, ते कसं आहे थोडीसं सर्दी पण वाटते,
जळू दे ना, ते जळू दे, दूर होईल घरात परत.
चांगलं असते वव्याचा शेक दिलेला.
हे राहू दे इथंच.
हा राहू द्या, नाही तर कॉट खाली ठेवा ते, तिथं नको ठेवा, कॉट खाली ठेवा, मोकळं राहू द्या. जेवण वगैरे केलं आणि मस्त बसलोय बघा. आता किती वाजलेत, आज लवकर आवरला, आज फक्त साडेनऊ वाजलेत, नाही तर आम्हाला आहे ना अकरा वाजतात, अकरा साडे अकरा. आज पिल्लू पण शांत आहे, काय रडला नाही. तो झोपला होता, सहा वाजता झोपला होता, परत सात आठ वाजता उठला मग जेवायच्या टायमिंगला.
याच्यावर ठेवावं लागेल, याच्यावरती ठेवावं लागेल,
हां ठीक आहे, ठेवा त्याच्यावर,
कारण खाली ना
कॉटजवळ ठेवा, बसता येईन वरती, असं शेक द्यायला घेऊन त्याला.
खाली फरशी ना, फरशी नको काय व्हायला.
कसा बघतोय तुमच्याकडं.
काय पिल्लू, काय झालं?
<laughs>
काय गुलगुला, काय झालं? हां, काय करते मम्मा? मम्मा काय करते? तुला सोडून बाहेर येते? हं? एकट्याला सोडून आली बाहेर?
विचार करतोय.
हां, ए गुलगुल्या,
कधी कधी लय गप्पा मारतो, नुसता हुंकारा देतो, तिकडे किचन हु हु करून आवाज देतो.
पिल्लू काय झालं? अ घेऊ का तुला? घेऊ तुला? घेऊ मी? माझ्याकडे येतो तू? हं? हो घ्यायचं घ्यायचं तुला?
हो
हं? काय झालं? हं? अरे बापरे, काय होतंय काय होतंय? हं? गदड. कॅमेरा चालू, फोन चालू आहे काय?
लय गप्पा चालतात दोघांच्या, लय गप्पा. हा घाबरले ना मी, तिकडे आवाज आला कसा, भीती वाटते इथं माहिती आहे का पुढच्या साईडला शेतामुळं.
तू झाडू कुठं ठेवलाय मला ते झाडू मारायचं होता. इथेच ठेवू का?
मारते मी तिथं, ठेवा ठेवा, नाही तर सरळ बसते मी घेऊन खुर्चीवरती.
हां, एक खुर्ची जवळ आहे, नको ठेवू, इकडे ठेव खुर्ची वगैरे.
हां
चप्पल घालून बसू.
ओ आम्ही थोडं सामानमध्ये शिफ्ट केलं बरं का. पिल्लूचा पाळणा वगैरे इकडं लावला. पाळण्याची तर काय गरजच पडेना आता, थोड्या सकाळच्या टाईमला फक्त आंघोळ घातली ना तर एक दोन तास, त्याच्यानंतर मग पिल्लू काय माझ्याजवळच राहतो. मी काम आवरुस्तोवर त्याला पाळण्यात टाकते, नंतर झोपायला तो माझ्याजवळ राहतो, काम आवरुस्तोवर मग फक्त.
वा वा वा, मस्त केला की शेक. सकाळ सकाळ पाहिजे. आंघोळ घातली ना त्याला, मग आज मी त्याला आंघोळ घातल्यावर, हां हां आज त्याला आंघोळ घातली ना, मी उन्हामध्ये थांबले होते बराच वेळ, उन्हातच थांबले.
मी गाडी लावू वरती, मी गाडी लावून घेतो वरती. खाली लाकडाचं हे व्हायचं नाही तर काय लाकडाचा दूर व्हायचा नाही तर खालून ते तापलेलं आहे ना, जळल ते.
अकरा वाजता मस्त ऊन पडलं होतं. हां नाही होत, नाही होत, राहू द्या, काही नाही, जाऊ द्या जाऊ द्या, होऊ द्या थोडंसं. आवाज दे, आवाज दे.
पिलो, काय पिलो, काय झालं, काय झालं बाळा? हम्म अरे
<laughs> थोडं सर्दीसारखं वाटत होतं सकाळी त्याला. म्हटलं बाबा याचा शेक द्यावा, नाही तर पोटली आहे ना, अशी करायची म्हणतात आणि शेकायची म्हणतात. आणि माझ्या बहिणीने सांगितलं ते लसूणची माळ असते ना, ती त्याच्या गळ्यात घाल म्हणे, जर असन थोडीफार सर्दी तर निघून जाईल म्हणून. बाकी काय नाही, बाकी त्याचे औषधं वगैरे चालू आहेत. कॅल्शियमचेच आहेत, दुसरे जास्त काही नाही आहेत, कॅल्शियमचे आणि एक गॅस झाला पोटात तर ते एक औषध आहे, बाकी काही नाही आहे. बाकी मस्त आहे. झाला आता रडायला लागला, त्याला घ्यावा लागेल, कॅपॅसिटी संपली त्याची. तर बघत राहा व्हिडिओ. थांबा बाई, थांबा बाई, शेक घ्यायचा ना. हो हो, आवाज बघा आमचा कुठे चाललाय सूर. हो गरम लागतंय.
नको.
ववा ह्याच्यामध्ये वव्याचा शेक देते थोडासा. धर. तव्यावर देत असतात पण गरम गरम होतं म्हटलं द्यावा असाच है ना.
हम्म.
मस्त कोळसा झालाय. धर वाज घे, वाज घे, वास येतो? हो वास येतो.
कॉटवर किती राडा आहे, कॉटच्या खाली राडा बघ.
हा ते सगळं राडाच झालाय, साड्या बिड्या सगळं तिथंच पडलेलं आहे. अजून ब्लँकेट ठेवलेलं आहे तिथं, अजून बॅगी आहे. ताईकडून आलो ना त्या बॅगी तशाच ठेवल्या तिथं. त्या दोन्ही बॅगेमध्ये ना पिल्लूचे कपडे पडले.
हम्म.
कपाट पण फुल झाले, कपाट आवरायचे पण टाइमच भेटला नाही. हो गरम लागते ना पिल्लूला माझ्या.
गरम झालं घरातले,
हा धूर झाला ना. पाय शेकवायचे थोडे.
दूर नाही, गरम झालं म्हणलं.
धूर नाही, गरमच झालं म्हणलं. धूर पण झाला आणि गरम पण झालं. पाय शेकू पिल्लू?
दूर गेलं काय, नॉर्मल आहे.
आ आ त्याला कसलं भारी वाटतंय बघा ना, मस्त बसलाय.
हम्म.
भारी वाटतं पिल्लूला, भारी वाटतं.
हम्म, गरम गरम शेकते ना, छान वाटते त्याला.
हा असं सकाळ सकाळ पाहिजे होता त्याला, आंघोळ घालतो ना आपण तेव्हा पाहिजे. मस्त झालंय ते, कडक आहे एकदम, कडक पडलंय.
गार पडलाय.
ओवा टाकलाय त्यात. मगाशी पण ओवा टाकून तू हे केलं होतं, शेक दिलता बाळाला.
असं धरायला काही नाही, पण ते काय धुराने रडू राहिला तो, म्हणून मग असं करते है ना.
हम्म. शेक त्याला.
पायाला एवढी जास्त नाहीये, थोडीशी सर्दी आहे त्याला, पण म्हटलं आपलं द्यावं, म्हणतात द्या म्हणून तसा.
हम्म. याचा दूर झालता रे मागाशी, तू म्हणते दूर झाला. चांगलाच जळतंय रे ते.
हम्म. पिल्लू किती आरामात असं झोपलंय ना, शेक देते ना त्याला, मस्त असं तोंड करतोय.
हम्म. हम्म.
त्याला भारी वाटते शेक देते. सकाळी पण शेक देते ना, असं मस्त झोपून जातो.
आंघोळ केली, शेक दिला का मस्त झोपतो तो.
माझा शेक घ्यायचाच राहायचा, पण कोळसा तर नव्हता ना आपल्याकडं थोडे दिवस, तर शेक घ्यायचा राह- राहत होता माझा.
हम्म.
ह्याला धरू का म्हटलं असं वरती,
नको ते दूर येतोय ना.
दूर आहे पण शेक भेटेल ना थोडासा पायाला.
हम्म. ते जाऊ दे दूर, आधी दूर जाऊ दे, नंतर शेक घे त्याला, नंतर शेक घे त्याला.
काय गरम गरम लागते ना आता, बरं वाटतंय ना. थंडीमुळे लय रडतो तो, थंडी वाजली का रडायला सुरू करतो.
हम्म.
मस्त शेक दिला पिलूला आज, है ना पिलू? हो पप्पानी शेक केलता. हा आवाज दे, आवाज दे ना, आवाज दे ना.
झोपलाय, झोपू दे. पिलू, ए पिलू, काय करतोय बाळ? हा
शेक घेतोय शेक. बरं वाटतंय, बरं वाटतंय, बरं वाटतंय पिल्लूला.
शेक घेताय गरम गरम,
हा
कसं वाटतंय? गरम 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 घेताय तुम्ही, शेक घेताय गरम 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 शेक घेताय तुम्ही. हम्म?
पिल्लूचं नामकरणच्या दिवशी आपण दाखवूया फेस.
हम्म.
हा कधी करावा कधी करावा होऊन द्यावा म्हणलं तीन चार महिन्याचं थोडं जावळं पण कसे आहे ना, जावळं मग कुठं जाता येत नाही.
हो करू करू लवकर.
अगं बाई छान वाटते, छान वाटते ना, है ना? आ हो
घे येतात व्हिडिओ
नखरे करते,
धर,
बरं वाटतंय.
कर, एंड कर.
तर कसा वाटला आजचा ब्लॉग? तर आज आहे ना थोडासा शेक घेतला, बरं वाटते. आज दिवस पूर्ण कामात गेला, तुम्ही बघू शकता चेहरा कसा झालाय. <laughs> कारण ताईकडे गेलो ना थोडा राडा झाला होता, तर आज थोडंसं आम्ही दोघांनी मिळून घर वगैरे आवरलं, क्लिनिंग केली. तरी पण कपाट राहिलं आहे अजून आवरायचं. तर पहिल्यासारखं कंबरले जाम होते, थंडीमुळं तर अजून त्रास होतो. आणि हा रडला तर ह्याला पण घ्यावं लागतं, थोडं थोडं होईल तसं आवरतो. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. चॅनलवर कोण नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, छान छान कमेंट्स करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye. काय हो?
हम्म.